Loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज. शासकीय तंत्रनिकेतन यवतमाळच्या वसतिगृह परिसरात बिबट्याचा वावर, विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण. यवतमाळ येथील धामणगाव रोडवरील शासकीय तंत्रनिकेतन पॉलिटेक्निक कॉलेजच्या वसतिगृह परिसरात शुक्रवारी रात्री बिबट्याचे दर्शन झाल्याने विद्यार्थी आणि विद्यार्थिनींमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. गेल्या 2 दिवसांपासून परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं बोलल्या जात असून प्रत्यक्ष दर्शन झाल्याने दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्रीच्या सुमारास काही विद्यार्थी वसतिगृहाच्या परिसरात असताना त्यांना झाडीमध्ये बिबट्या सदृश प्राणी दिसून आला. टॉर्चच्या प्रकाशात बिबट्याची हालचाल स्पष्ट झाल्याने विद्यार्थ्यांनी तात्काळ वसतिगृहाच्या आत धाव घेतली. विद्यार्थी विद्यार्थिनी यांना सर्व दरवाजे खिडक्या बंद करून रूममध्ये राहण्यास सांगण्यात आले. बिबट्याची माहिती वाऱ्यासारखी पसरताच मुलांच्या व मुलींच्या दोनही वसतिगृहात भीतीचे वातावरण निर्माण झाले. शासकीय तंत्रनिकेतनचा परिसर मोठा असून त्यात मोठ्या प्रमाणावर झाडे झुडपे आणि गवत वाढलेले आहे. रात्रीच्या वेळी पुरेसा प्रकाश नसल्याचा फायदा घेत हिंस्त्र प्राणी परिसरात शिरत असल्याचं दिसते. विद्यार्थिनींनी अधिक भीती व्यक्त केली असून रात्रीच्या वेळी रूम बाहेर पडणेही कठीण झाल्याचं त्यांनी सांगितलंय. घटनेची माहिती मिळताच महाविद्यालय प्रशासनाने वन विभागाला पाचारण केले. वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. परिसरात तपासणी केली, परंतु बिबट काही आढळून आला नाही. विद्यार्थ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. परिसरात गस्त वाढवण्यात आली असून विद्यार्थ्यांनी रात्रीच्या वेळी एकटे बाहेर पडू नये असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलं. Loktrishulnews, Yavtmaal.
असं आहे की जागा वाटप संदर्भात अंतिम मला असं वाटते काल माझी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.